जिल्हा परिषद समोर उषाबाई दायमा यांचा उपोषणाचा सोळावा महिना सुरू. मुख्य कार्य अधिकारी जगदीश मिनियार यांनी तत्काळ लक्ष वेधून दायमा यांना न्याय मिळवून द्यावा. जालना शहरातील श्रीमती दानकुंवर कन्या प्राथमिक येथील शिक्षिका उषा दायमा यांचे मानधन न मिळाल्याने आणि त्यांना पदोन्नतीसाठी टाळाटाळ करणाऱ्या शालेय अधिकारी व जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी यांनी अन्याय करीत असल्याचे महामाया न्यूजशी बोलताना उषा दायमा यांनी सांगितले. त्यांच्या जीवाचे काही बरं वाईट परिणाम झाल्यास जिल्हा परिषद व श्रीमती दानकुंवर शाळा यालाच जबाबदार धरावे असे उषाताई दायमा यांनी सांगितले. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
बोला, काय मागणी आपली?
मी उषा श्रीनिवास दायमा. मी ग- गत चा चाळीस वर्षापासून श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या विद्यालय एफ नाईनमध्ये सर्व ज्येष्ठ शिक्षिका कार्यरत हो- असून मला मला जगदीश मनियार यांनी न्याय नाही दिला. त्याच्या अगोदरच्या वर्षांनी न्यायानी पण न्याय नाही दिला. माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास जगदीश मनियार, सर्व श- जिल्हा परिषदचे कर्मचारी, शिक्षण अधिकारी जिम्मेदार राहतील. कृपया करून मला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत माझ्या जीवाचे बरे वाईट झाल्यास जिल्हा परिषदचे सर्व शि शिक्षण अधिकारी व कर्मचारी त्याला जिम्मेदार राहतील व जगदीश मनियार यांनी मला न्याय त्वरित द्यावा आणि शाळेवर कार्यवाही करावी आणि मला न्याय मिळवून देण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करावा. माझा कमी जीवाचं बरं वाईट झाल्यास जिल्हा परिषदचे सी ओ साहेब व शिक्षणाधिकारी साहेब राहतील.
अ, किती दिवसापासून आपण उपोषणाला बसला तिथं?
मी गत एक ते दीड वर्षापासून इथं उभी अ, बसलेली आहे उपोषणाला. मार्च ते मार्च बारा आणि दोन महिने पहिले असे पूर्ण पंधरा महिने मी इथं उपोषणाला बसलेली आहे, करून मला अजून न्याय नाही मिळाला.
हे जेवायला गेलेले.
माझं जे त्यामुळे माझं आर्थिक नु- नुकसान दरमहा बारा हजाराचं होतं.
शाळेत शाळेत
कृपया करून मला न्याय मिळवून द्या.
शाळेचं नाव काय आपले?
श्रीमती दानकुंवर हिंदी कन्या विद्यालय एफ नाईन.
काय काय नाव आपले?
उषा श्रीनिवास दायमा.
कुठं राहता तुम्ही?
मी नवीन जालना शनी मंदिरमध्ये राहते.
हो.
रात्रंदिवस इथंच आहे. वडाच्या झाडाखाली कृपया करून मला न्याय द्या.